गौरी गणपतीचा सण येतोय आणि हा सण म्हणलं की देवांच्या आरत्या ह्या आल्याच. त्यातल्या त्यात गणपतीची आरती तर सकाळ संध्याकाळ करावीच लागते आणि हा सण म्हणलं की घरातील स्त्रियांना खूप कामे असतात. तर आज आपण मार्केटपेक्षाही स्वस्त शुद्ध तुपाच्या फुलवाती घरच्या घरी खूप कमी मेहनतीमध्ये कमी वेळामध्ये कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण फुलवाती बनवून ठेवल्या तर आरतीच्या वेळी आपल्याला ती पटकन घेऊन प्रज्वलित करता येते, आपला वेळही वाचतो आणि मेहनतही वाचते. जर आपण ह्या फुलवाती बाजारातून विकत घ्यायच्या म्हणलं तर त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात मेणबत्तीचं मेण, वॅक्स किंवा डालडा मिसळलेला असतो, त्या अतिशय भेसळ असतात. पण आज मी तुम्हाला कोणतीही भेसळ न करता अतिशय शुद्ध तुपाच्या फुलवाती कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. ह्या फुलवाती खूप कमी खर्चात आणि कमी वेळात तयार होतात आणि आपलं कामही खूप मोठं होतं. आणि ह्या वाती स्टोअर पण कशा करायच्या हे पण आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण गौरी गणपतीच्या सणासाठी खूपच उपयुक्त व्हिडिओ आहे. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुपाच्या वाती बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. माझ्याकडे जे तूप आहे ते मी घेतलं आहे. या ठिकाणी तुम्ही शुद्ध गाईचं तूप देखील घेऊ शकता. अनेक जण ह्यामध्ये डालडा म्हणजे वनस्पती तूप, त्याबरोबरच मेणबत्तीचं मेण मिसळतात, पण आपण हे फक्त तूप घेतलं आहे, यामध्ये काहीही मिसळलेलं नाही. त्यानंतर फुलवाती बनवण्यासाठी आपल्याला कापूस लागणार आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला पूजेसाठी जो कापूस वापरला जातो तोच कापूस या ठिकाणी घ्यायचा आहे. हा कापूस तुम्हाला किराणा दुकानामध्ये किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये अगदी स्वस्तात मिळून जातो. मी हा कापूस फक्त दहा रुपयांना घेतला आहे. याशिवाय अगदी पांढरा शुभ्र रिफाईंड कापूस पण आपल्याला मिळतो, तो आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही. पूजेसाठीच वापरला जाणारा कापूस आपण या ठिकाणी वापरायचा आहे. त्यानंतर आपण फुलवाती बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपल्याला थोडासा कापूस घ्यायचा आहे. तो कापूस थोडासा आपल्याला पिंजून घ्यायचा आहे. कापूस पिंजून झाल्यावरती कापूस छान असा हलका होतो आणि मग त्याच्या चारही बाजूला आपल्याला छोटी छोटी अशी टोकं काढायची आहेत आणि मग ती सगळी एकत्र वरती जुळून आपल्याला ती एकाच बाजूने त्याला पीळ द्यायचा आहे. तर वातीला चांगला पीळ बसावा यासाठी आपण दुधाचा वापर करू शकतो. दोन्हीही बोटांना दूध लावून आपण अशा पद्धतीने चारही बाजूला टोकं काढल्यानंतर ती टोके वरती जुळवून आपल्याला एकाच बाजूने पीळ द्यायचा आहे. त्यामुळे फुलवात छान बनते. आणि जरी तुम्हाला वातीचं टोक लहान वाटत असेल मग अजून थोडासा कापूस घेऊन त्या वातीवरती ठेवायचा आणि पुन्हा एकदा दुधाचा हात लावून एकाच बाजूने पीळ द्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला हवी तेवढी लांब वात करता येऊ शकते. आणि लक्षात ठेवा, जरी तुम्हाला अशा फुलवाती बनवता येत नसतील तरीही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये किंवा किराणा दुकानामध्ये अशा तयार फुलवाती सुद्धा आपल्याला मिळतात. अगदी दहा रुपयांना पाकिट मिळतं. तर तयार फुलवाती आणून मग आपण त्या तुपामध्ये बुडवून स्टोअर करून ठेवू शकतो आणि मग ऐनवेळी वापरू शकतो.
दुधाचा हात लावल्यामुळे त्याला पीळही चांगला बसतो आणि वातही चांगली कडक होते, त्यामुळे आपण दुधाचा वापर करून या फुलवाती बनवणार आहोत. आणि गौरी गणपतीचा सणच काय तर आपल्याला रोजच्या देवपूजेसाठी, त्याबरोबरच दिवाळीसारखा मोठा सण असेल, वारंवार धार्मिक कार्य आपल्या घरामध्ये होत असतील तर आपण अशा पद्धतीने जर जास्ती प्रमाणामध्ये फुलवाती बनवून ठेवल्या तर आपलं काम अगदी सोपं होऊन जातं. तर मी अजून एकदा तुम्हाला दाखवलेली आहे की फुलवात कशी बनवायची. थोडासा कापूस पिंजून घ्यायचा, त्याला चारही बाजूला टोकं काढायची, त्यानंतर ती टोकं वरच्या बाजूला जुळवून आपल्याला त्याला पीळ देऊन घ्यायचा आहे. आणि वात लहान वाटत असेल तर अजून थोडासा कापूस त्यामध्ये ॲड करून एकाच बाजूने पीळ द्यायचा, त्यामुळे वातीचं टोकही लांब होतं. तर या ठिकाणी मी अशा दोन ते तीन वाती आधी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत. त्यानंतर आपण या वाती पूजेसाठी वापरणार आहोत, त्यामुळे दुधाचा हात घेऊन मी थोडीशी हळद याला लावलेली आहे. तुम्ही हळद, अष्टगंध, कुंकू काहीही लावू शकता, त्यामुळे वाती पांढऱ्या न दिसता दिसायला छान दिसतात. बाजारातून अगदी विकत घेतलेल्यासारख्या या वाती दिसतात. त्यानंतर फुलवात बनवायची अजून एक सोपी पद्धत दाखवते. पहिल्याप्रमाणेच आपल्याला थोडासा कापूस घ्यायचा, पिंजून घ्यायचा आणि त्यानंतर सगळ्या बाजूने गोळा करून आपल्याला वरती दुधाचा हात लावून पीळ द्यायचा. अशा पद्धतीने पण वात तयार होऊ शकते. म्हणजे चारही बाजूला टोकन न काढता अशा पद्धतीने जरी तुम्हाला येत असेल तर पटकन वाती होऊन जातात. तर या ठिकाणी मी एवढ्या वाती बनवून घेतल्या आहेत. मी जे तूप घेतलं होतं ते थोडंसं घट्ट होतं, तर गॅसवरती मी असं वितळून घेतलेलं आहे. ह्या वाती जर तुम्हाला सुगंधित बनवायच्या असतील, जर तुमच्याकडे अत्तर असेल तर दोन ते तीन थेंब तुम्ही या तुपामध्ये टाकू शकता किंवा भीमसेन कापूर असेल तो सुद्धा त्याची पावडर करून जर यामध्ये टाकली तर अगदी सुगंधित फुलवाती तयार होतात. तर मी अत्तर टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला फुलवाती बनवण्यासाठी काही मोल्डची आवश्यकता असते. तुमच्याकडे चॉकलेट मोल्ड असेल तर ते घेऊ शकता, नसेल तर अशी औषधाची झाकणं आपल्या घरामध्ये कायम असतात, ती सुद्धा तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर फ्रीजमधील बर्फाचा ट्रे सुद्धा आपल्याला घेता येऊ शकतो किंवा आपल्या घरामध्ये मुले असतील तर त्यांची वॉटर कलरची डिश सुद्धा आपल्याला उपयोगी येऊ शकते, तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा अशी बॉटलची छोटी छोटी झाकणं तुम्ही काही बॉटलची काढून पण घेऊ शकता. अशा पद्धतीने छोट्या छोट्या झाकणामध्ये सुद्धा आपण फुलवाती बनवू शकतो. मी इथे औषधाची झाकणं वापरणार आहे कारण ती सगळ्यांकडे उपलब्ध असतात. तर सर्वात आधी आपण ज्या फुलवाती बनवून घेतल्या होत्या त्यातील एक एक फुलवात आपल्याला तुपामध्ये बुडवून त्या टोपणामध्ये ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून त्या व्यवस्थित उभा राहतात. आपण या ठिकाणी फक्त तूप वापरलेलं आहे, पण जर तुम्हाला डालडा मिक्स करायचा असेल तर तुपाच्या निम्म्या प्रमाणामध्ये तुम्ही डालडा मिक्स करू शकता. शंभर ग्रॅम तूप घेतलं असेल तर पन्नास ग्रॅम डालडा घातला तरीही चालतो किंवा थोड्या प्रमाणात मेणबत्तीचं मेणही मिसळू शकता. पण मी फक्त तूप घेतलं आहे कारण आपण जर यामध्ये डालडा मिक्स केला तर मार्केटमधल्या फुलवातीमध्ये आणि आपल्या घरच्या फुलवातीमध्ये फरक काय, त्यामुळे आपण शुद्ध तुपाच्या वाती बनवणार आहोत.
तर अशा पद्धतीने एक एक फुलवात मी तुपामध्ये बुडवून ठेवली. त्यानंतर चमचा चमचाभर तूप आपल्याला त्या टोपणामध्ये घालायचं आहे. फुलवात तुपामध्ये बुडेल एवढं तूप आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. आणि हो, काही जण म्हणतात की एक वात लावायची नसते, तर या ठिकाणी तुम्ही दोन फुलवाती एकत्र धरून त्या तुपामध्ये बुडवून एकाच टोपणामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने तुमच्या दोन वाती एकत्र होतात. तुम्हाला एक वात लावणं योग्य वाटत नसेल तर दोन्ही फुलवाती एकत्र धरून तुपामध्ये बुडवून तुम्ही त्या टोपणामध्ये एकाच ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व झाकणामध्ये तूप आणि फुलवात घालून घेतलेली आहे. ही प्लेट आपण फ्रीझरमध्ये फक्त अर्ध्या तासासाठी ठेवणार आहोत. अर्ध्या तासामध्ये आपल्या फुलवाती तयार होतात. तर मी बरोबर अर्ध्या तासानंतर ह्या वाती बाहेर काढलेल्या आहेत. किती छान वाती दिसत आहेत, अगदी बाजारात विकत मिळतात तशाच. तुमच्याकडे चॉकलेट मोल्ड असेल तर त्यामध्ये केल्या तर अजून छान दिसतील. तर ह्या वाती या टोपणामध्ये केल्या तर अगदी सहज निघतात. थोडंसं कडेकडेने असं प्रेस केलं तर त्याच्या कडा देखील सैल होतात आणि तळहातावरती जर घासलं तर अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये ही फुलवात बाहेर निघते. फक्त आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ह्या प्युअर तुपाच्या फुलवाती आहेत, त्यामुळे तुम्हाला ज्यावेळी प्रज्वलित करायची असेल त्यावेळेसच तुम्हाला फ्रीजमधून बाहेर काढायची आहे. ह्या वाती बाहेर काढून तुम्ही एका कंटेनरमध्ये स्टोअर पण करून ठेवू शकता. फक्त त्या आपल्याला वरती फ्रीझरमध्येच ठेवाव्या लागतील, कारण हे तूप आहे ते पटकन मेल्ट होतं, थोड्याशा वाती लगेच मऊ पडतात. त्यामुळे जेव्हा वात आपल्याला लावायची आहे त्यावेळेस तुम्ही बाहेर काढून लगेच लावू शकता, कारण तूप आहे म्हणल्यावर ते लगेचच पातळ होणारच. आणि जरी तुम्हाला फुलवाती बाहेर जास्त वेळ राहाव्या असं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये निम्म्या प्रमाणामध्ये डालडा किंवा मेणबत्तीचं मेण मिक्स केलं तरी त्यावरती जास्त वेळ राहतात. फक्त प्युअर तुपाच्या केल्या तर प्रज्वलित करायच्या वेळेसच त्या बाहेर काढा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय प्युअर शुद्ध तुपाची फुलवात मी प्रज्वलित केलेली आहे. खूप छान तेवतात ह्या वाती. मी ह्या वाती बऱ्यापैकी मोठ्या केल्या आहेत, त्यामुळे एक तास तरी ह्या व्यवस्थित तेवत होत्या. यामध्ये आपण अत्तर वापरलेला आहे, त्यामुळे यामधून हलका सुगंध येत होता आणि वातीची ज्योत सुद्धा खूप छान शांत अशी प्रज्वलित झालेली होती. खूप छान आणि जास्त वेळ तेवतात ह्या वाती. तर तुम्ही सुद्धा येत्या गौरी गणपती सणासाठी अशा फुलवाती नक्कीच बनवा, तुमचं खूप मोठं काम सोपं होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आज मी तुम्हाला घरच्या घरी शुद्ध तुपाच्या सुगंधित फुलवाती बनवून दाखवल्या. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.